मी श्याम निलकंठराव शिवणकर सरपंच ग्रामपंचायत पिंपळ तालुका नाकणी जिल्हा भंडार ना महाराष्ट्र माझ्या गावाच्या ऐतिहासिक सोहळ्यानिमित्तानं आपण माझ्या गावात आल्याबद्दल मी या आयोजन समितीच्या वतीनं ग्रामपंचायतच्या वतीनं आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो ह्या पटाला सुरुवात एकोणीसशे वीस ला या गावचे मालगुजार स्वर्गीय चिंतामनराजी घारपुरे यांना त्या जनपदच्या कालखंडामध्ये त्यांना अनेक वर्षांनंतर प्राप्त झालं आणि त्या निमित्तानं या गावातील त्या जनपदच्या काळ ती कमिटी असायची पंच कमिटीच्या माध्यमातून एक जल्लोष उत्सव साजरा करण्याच्या उद्देशानं या गावातील त्यावेळेचे आमचे पंजोबा महारुजी शिवनकर आ, कमाने गुरुजी आ, आ, करने चे न, एक इनाने या गावचे स्वर्गीय नतुजी तरुणे असे अनेक मान्यवरांनी त्या कालखंडात हा उत्सव साजरा करण्याच्या दृष्टीनं एक बैलांचा इनामी संकल्प या ठिकाणी सुरुवात केली आणि तेव्हापासनं आज तो सुरुवातीला आमच्या पंचवीस वर्ष पन्नास वर्ष आणि पंच्याहत्तर वर्षे असे रौप्य महोत्सव महोत्सव आणि सुवर्ण महोत्सव असे तिन्ही पंच्याहत्तर पर्यंत आम्ही उत्सव साजरे केले आणि मागील वर्षी हा अमृत महोत्सव शंभरवा हा मोठ्या थाटामाटात इथं आपण साजरा केला गेला आणि त्यानिमित्तानं साजरा करत असताना या पंचगोष्टीत येणारे सर्व पाहुण्यांचे आणि नाते संबंध जोपासण्याच्या दृष्टीनं एक आगळा वेगळा कार्यक्रम व्हावा हा उद्देश ठेवून या विभागाचे आमदार सन्मान्य नानाभाऊ पटोले आणि या गावचे सुपुत्र बीटीसीसी बँकेचे चेअरमन चे सुनीलभाऊ फुंडे यांच्याकडे आम्ही जाऊन या, या गावात भरगतचा असे कुठेतरी कार्यक्रम व्हावा शेतकऱ्यांचा हा कार्यक्रम आहे म्हणून त्याकरता कृषी प्रदर्शनी आणि भव्य अशी पशु पक्षी प्राण्यांची प्रदर्शनी असे भव्य दिव्य कार्यक्रम या ठिकाणी केल्या गेल्या या विदर्भामध्ये नामांकित असलेला हा आम्ही उत्सव साजरा करत असतो या माध्यमातनं शेतकऱ्यांना एक संदेश आम्ही असा देऊ इच्छितो या पटाच्या निमित्तानं आमचे जे नातेसंबंध जे आमचे काका मामा मावशी आणि बहिणी हे सगळे त्या निमित्तानं आमच्या गावाला पाहिजे देतात आणि त्यानिमित्तनं या गावातील जे काही मुलंविधींचे विवाह या माध्यमातन संस्कार जोपासत ते आम्ही काम करत असतो त्या निमित्तानं माझे नाव सुरेश रोविंदाजी मते पोलीस पाटील पिंपळगाव सडक मी पहिल्यांदा हे सांगू इच्छितो की आमच्या पूर्वजांनी हायवे नंबर त्रेपन्न लागून असलेला आमचे जे जुने लोक आहेत स्वर्गीय नसुरी तरुणे श्रावणजी वारकरी साहेब रायप्रीय पाटील यांनी जी आमच्या गावची जी भूमी ही एवढी हायवेला लागून जमीन राखून जी ठेवली त्यांचं मी पहिले अभिनंदन करतो कारण का त्या त्या गावच्या लोकांनी ही हायवेला लागून असलेली जमीन सुखरूप म्हणजे सुखरूप जमीन ठेवलेली आहे हे त्यांचं पहिले अभिनंदन करतो या पटाला फार जुना पट आहे साहेब हा हा पट जेव्हा सुरू झाला आम्ही शाळा शिकवण्यासाठी पिंपळबाजा संकल्पट धडा होता आणि यावरही सुद्धा जवळपास गाड्यांची आणि हे धरून बारा लाखाचे बक्षीस आमचे सुनीलबाऊ फुंडे यांच्या माध्यमातून नानाबा पटोले यांच्या माध्यमातून देनाबा गावाच्या वतीने सगळ्या गावातल्या लोकवर्गणीतून त्याच्यानंतर ही जोपासना फार पूर्वी काळापासून चालू झालेली आहे असं माझं मत आहे साहेब